निमेश सर, आता युनिटेक सोसायटीमध्ये जो विषय सुरू आहे 79 एच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये काही समस्या आहेत, काही शंका निर्माण झालेल्या आहेत. 79 एची प्रक्रिया कोणाला विश्वास न घेता करण्यात आलेली आहे अशा काही सदस्यांनी आरोप केले, त्यावर तुम्ही काय सांगा?
नाही, तो एकच सदस्य पूर्ण अख्खा युनिटेक वेस्टमध्ये फिरतोय आणि काय बीजेपीच्या लोकांना घेऊन फिरतोय हातामध्ये की 79 चुकीचं झालेलं आहे, गेलेल्या माणसांच्या सह्या गेलेल्या आहेत, तर तशी काही हे नाही आहे. आणि 79A करताना आम्ही आज 7 सोसायट्या ह्या लेआउटमध्ये गेल्या युनिटेकच्या आणि मी स्वतः PMC holder आहे आणि लिगल कन्सल्टंट या प्रोजेक्टचा आहे. त्यामुळे कुठलेही कायद्याचं प्रोसिजर फॉलो न करता केलेलं असं कृत्य केलेलं नाही आम्ही. याच्यामध्ये 79A करताना पूर्ण व्हिडिओ शूटिंग घेतलेली आहे, स्वतः रजिस्टर इकडे आलेले आणि त्याच्यामध्ये 100% कन्सेंटने आलेला आहे, 100% कन्सेंट. आणि ते व्हिडिओज आमच्याकडे अवेलेबल आहेत, तुम्ही कोणालाही पाहिजे तर व्हिडिओ देऊ शकता. दुसरं 79A म्हणजे काय की 79A मध्ये लोक कन्सेंट देतात बिल्डरला आणि अमर शिंदेचा फक्त रोल एवढाच येतो की मेजॉरिटी आहे ना त्याला होकार तो देतो. अमर शिंदेचा 79A मध्ये कुठलाच रोल नाही आहे, फक्त लोकांचे कन्सेंट आहेत म्हणून त्याला होकार द्यावा लागतो. राहिलं तुम्हाला जर त्याच्यामध्ये काही डिस्क्रिपन्सी वाटत असेल तर ते कायदेशीर कोर्टामध्ये जावं लागते, कॉपरेटिव्ह कोर्टामध्ये 79A करायला. अमर शिंदेकडे कुठलेच अधिकार नाहीत ते कॅन्सलेशनचे. हायकोर्टाचे जजमेंट आहेत, जिकडे मेजॉरिटी असेल तिकडे 79A cancel होत नाही. आणि हा जो मेंबर फिरतोय सगळ्यांना घेऊन किंवा मीडियामध्ये घेऊन किंवा आणखी कुठल्या बीजेपीच्या माणसांना घेऊन, तर तो स्वतः मेंबर पण नाही, पदाधिकारी पण नाही आहे आणि त्याचा या सोसायटीची काय कन्सेंट पण नाही.
भारतीय जनता पार्टीने आता वसई विरार शहरातील नागरिकांना सेल्फ डेव्हलपमेंट करा असा आश्वासन देत त्यांना सांगितलेलं आहे, त्या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
सेल्फ डेव्हलपमेंट कधी करता येतो की ज्याच्यामध्ये 15 मेंबर, 20 मेंबर किंवा 25 मेंबर, 50 मेंबर आहेत. मोठ्या लेआउटमध्ये सेल्फ रिडेव्हलपमेंट इम्पॉसिबल. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये मोठ्या लेआउटमध्ये कुठलं सेल्फ रिडेव्हलपमेंट झाला नाही. आणि राहिला पालघर डिस्ट्रिक्टमध्ये सेल्फ डेव्हलपमेंट अजून एकही प्रोजेक्ट झालेला नाही. पहिला प्रोजेक्ट आमची फर्म करते वसईला.
पण निमेश सर, वसई विरार शहरात आपण जर पाहिलं, जे रिडेव्हलपमेंट करणारे जे विकासक आहेत ते अगोदर लोकांना खूप आश्वासनं देतात आणि नंतर कुठेतरी लोकांची पिळवणूक करतात. असे किती प्रोजेक्ट आहेत की ते 5, 10, 15 वर्षापासून रखडलेले आहेत, लोकांना राहायला घर मिळत नाही, त्यांचं भाडं बिल्डर भरत नाही, मग याला काय तोडगा काढला?
याच्यासाठी आम्ही बऱ्याच MB स्टेटमध्ये असे प्रोजेक्ट रखडलेले, विरार नालासोपारामध्ये असे 10-15 प्रोजेक्ट रखडलेले आम्ही ते पाईपलाईनमध्ये आणले. त्याच्यामध्ये कोर्ट कचेरी करून त्या बिल्डरला ब्लॅकलिस्ट करून दुसरा बिल्डर अपॉइंट करता येतो, त्याला सगळी नियम आहेत.
त्या नियमावलीप्रमाणे जर काम केलं आणि कोर्टामधनं परवानगी घेतली तर नवीन बिल्डर येऊन तो बाकीचं पूर्ण टेकओव्हर करून ते नवीन बिल्डिंग होऊ शकते. असे आम्ही 5-6 प्रोजेक्ट केलेले आहेत आणि त्यांना चाव्या पण दिलेल्या आहेत.
आता ह्याच्यामध्ये बँक गॅरंटी किती आहे?
आम्ही या प्रोजेक्टला बिल्डरकडनं 100 करोडची बँक गॅरंटी घेतला. पहिला प्रोजेक्ट पालघर डिस्ट्रिक्टमध्ये ज्याच्यामध्ये 100 करोडची बँक गॅरंटी घेतली.
सही वगैरे सही केली होती का? मग तुम्ही जे मालक आहेत, घर मालक, त्यांचे तुम्ही कोण? ते आता आहेत नाही आहेत का? मग तसं तुम्ही सगळे पुरावे दिलेत का?
हो, सोसायटीला दिलेलं.
हे त्यांचे पुरावे दिलेले त्यांनी आणि त्यांचं डेथ सर्टिफिकेट आहे हे. त्याच्या व्यतिरिक्त हे त्यांचं नॉमिनेशन फॉर्म आहे.
फॉर्म 14.
हा नॉमिनेशन फॉर्म आहे. त्याच्या व्यतिरिक्त हे त्यांनी त्यांचे जे 4 मेंबर आहेत, त्यांची आई आणि त्याच्या व्यतिरिक्त पश्चात त्यांचे अजून 4 भावंड आहेत सगळे मिळून, त्या सगळ्यांनी मिळून यांना हे दिलेलं आहे की बाबा तुम्ही साईन करू शकता बाबा याच्यावरती, की आमची काही हरकत नाही आहे.
गंडक हालचाल करू नका, इकडे बघा इकडे. सर, तुमचं नाव सांगा.
सुनील करम राणे,
तुम्ही गंडक सोसायटीचे चेअरमॅन की सेक्रेटरी?
चेअरमॅन.
तुमच्यावरती त्यांनी गैरव्यवहाराचा आरोप केला आहे, त्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
आमच्या सोसायटीमध्ये असं गैरव्यवहार कुठल्या पद्धतीत झालेला नाही आहे आणि गैरव्यवहार प्रत्येक मिटिंगला ज्याने तुम्ही बोलताय अतुल गुप्ताने आरोप केलेले आहे, प्रत्येक मिटिंगला असतो, एका मिटिंगला त्याने ऑब्जेक्शन कुठल्या 5 रुपयासाठी पण त्याने ऑब्जेक्शन घेतलेलं नाही आहे. प्रत्येक AGM तो 2018ला आला, 18पासून प्रत्येक AGMला असतो, त्याने एकही कुठे ऑब्जेक्शन घेतलं नाही आहे. आपले मिनिट्स ऑफ सगळे रेकॉर्डमध्ये आहे सगळं, त्याने एकदाही कधी ऑब्जेक्शन घेतलं नाही आहे.
मग आता तुमचं म्हणणं काय आहे, कशासाठी त्यांनी तुमच्यावरती आरोप केला?
मग त्याला काय काय त्याला जर वैयक्तिक काहीतरी त्याचा असेल नुकसान होत असेल किंवा फायदा होत नसेल म्हणून तो करत असेल. आमच्यापासून आमचे 32 मेंबर आहेत, आमच्या 79A झाला तेव्हा 31 मेंबर तिथे हजर होते, त्यातील 29 लोकांनी साईन केलेले आहेत.
आता तुमच्याकडे जे Redevelopmentचा प्रोजेक्ट आलेला आहे त्या संदर्भात तुम्हाला काय माहिती आहे?
आम्हाला सुरुवातीला जे तक्रारदार आहेत श्रीकरण काही ते आहे ना, त्यांनी श्रीवास्तव त्यांनीच आम्हाला ॲक्च्युली बिल्डर चांगला आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये या, त्यांनी आम्हाला कन्व्हिन्स केलं. आम्ही फेडरलमध्ये आम्ही कोणामध्येच नव्हतो, आमची सोसायटी सुखी होती एकटी, पण खूप त्यांनी मेहनत घेतली आमच्यावर, एक प्रकारचे गुरु झाले आमचे ते, त्यांनी आणलं. मग आमचं 79 झालेलं आहे. 79 मध्ये 29 लोकांनी 32 पैकी सह्या दिलेल्या आहे, कोणतेही वादविवाद नाही. आणि अचानक आता ते हे चांगलं नाही आहे आणि हे कॅन्सल करा सांगायला लागलेलं आहे. बरं, दुसरी गोष्ट अशी की आमच्या इकडं पूर्वीपासनं खूप पाण्याचा प्रॉब्लेम आहे. अक्षरशः पुरुषांना नाही पण महिलांना त्रास होतो. ह्या उंचीच्या बायका ज्या वेळेस लेकरांना शाळेत सोडवायला जातात त्यावेळेस त्यांची खूप फजेती होते आणि स्पष्ट बोलण्यासारखं त्याच्यामध्ये सगळ्यांना समजतंय. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये किंवा पाणी भरलं, आम्हाला प्यायला पाणी वगैरे नसायचं, तर वैयक्तिकरित्या आम्हाला रंजन पाटलांकडनं आम्हाला मदत येत होती. आता हे सगळं पॉलिटिसाइज झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये जी व्यक्ती आता ते राऊत म्हणून जे आहे त्यांचं तर आम्ही फक्त 2 महिन्यापासून नावच ऐकतोय, पण 20 वर्ष आम्हाला मदत ह्या रंजन पाटलांकडनं आलेली आहे. बरं, आम्ही सामान्य घरातले सामान्य लोक आहे, घर हे आमचं आयुष्याची कमाई आहे. मग आमच्या घराचा निर्णय आम्ही घेणार. भूकरण श्रीवास्तव इथं एकही फ्लॅटचे ओनर नाही आहे, ते का घेतात ते आमच्या सोसायटीचा निर्णय? हा निर्णय आमचा स्वतःचा आहे. आम्हाला काही प्रॉब्लेम नाही ह्या बिल्डरकडं संगती जायला. आणि 100 करोडची जर आम्हाला बँक गॅरंटी मिळते तर आमचा ठाम विश्वास आहे. आणि जरी नुकसान झालं तर आम्ही आमचं बघून घेऊ. आम्ही तुम्हाला हवाला दिलेला नाही की तुम्ही आमचं बघायचं म्हणून. तर ती तिरायतांनी ह्या भानगडीत पडू नये, कारण की ते इथले रहिवासी नाही. आणि जे मोकळे लोक बसलेले त्यांना सोबत करतात ते किती हो, 2 लोक 3 लोक, पण बाकी मेजॉरिटी एका बाजूने आहे ना की ज्यांना घर हवे, ज्यांना प्रॉब्लेममधून बाहेर यायचंय. आणि असा बिलकुल नाही आहे सर की आम्ही भाजपला मत देत नाही. हो, आमच्यामध्ये आहे लोक भाजपला मत देणारे, पण हे सगळं तुम्ही इलेक्शन समोर ठेवून करत राहिले तर आम्हाला आता जरूर विचार करावा लागेल की भाजपला आम्ही वोटिंग करायचं की नाही करायचं. Thank you.